आपल्यासमोर एक कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे काळोख. प्रस्तावना. ही रचना म्हणजे अतिसामान्य, अपंग अथवा अत्यंत सुमार दिसणाऱ्या पण स्वच्छ मन असलेल्या व्यक्तीच्या भावना अधोरेखित करण्याचा एक प्रयत्न आहे. अंधार सोबती. काळोख. अंधार दाटतो जेव्हा रजनी देह विसरते, अंधार दाटतो जेव्हा रजनी देह विसरते, पापणीच्या किनारीला काजळ देखणे दिसते. रात्रीला खेळत असतो हवा हवासा काजवा, रात्रीला खेळत असतो हवा हवासा काजवा, भास्कराचे नको उखाणे स्वयंप्रकाशित मितवा. अंधाराचा रंग सावळा ना उजेडातले छळणे, अंधाराचा रंग सावळा ना उजेडातले छळणे, रातराणीचे स्वप्न आगळे गंधासंगे विरघळणे. दीपमाळा विझल्यावरती आसमंती नाद विखुरतो, दीपमाळा विझल्यावरती आसमंती नाद विखुरतो, रातकिड्यांच्या सुरांमध्ये पैंजणांचा सूर मिसळतो. नको लखलखत्या चांदण्या, नको सूर्य अन चंद्र बिचारे, नको लखलखत्या चांदण्या, नको सूर्य अन चंद्र बिचारे, काळोखातच विणले होते क्षण सोनेरी सारे. दिसण्याची ती समीकरणे प्रकाशातच चुकलेली, दिसण्याची ती समीकरणे प्रकाशातच चुकलेली, अस्तित्वाची पहिली ओळख काळोखातच पटलेली, अस्तित्वाची पहिली ओळख काळोखातच पटलेली. कोवळेसे स्वप्न माझे उधळू नये त्या सूर्याने, कोवळेसे स्वप्न माझे उधळू नये त्या सूर्याने, नाते जुळले अंधाराशी जगेन म्हणतो आनंदाने, नाते जुळले अंधाराशी जगेन म्हणतो आनंदाने. धन्यवाद.